कळवण तालुक्यातील रस्त्यांवरील खड्ड्याची पाहणी, खड्ड्यांचा पंचनामा थेट नाशिक केसरी न्यूजवर आजपासून सुरू. कळवण तालुक्यात दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करून रस्ते तयार करण्यात येतात. मात्र मुदतीच्या आत रस्त्यावर खड्डे पडले, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था झाली आहे. बांधकाम विभागामार्फत रस्ते व दुरुस्ती केली जाते, मात्र ठेकेदाराच्या भ्रष्टाचारी वृत्तीमुळे रस्त्याची कामं निकृष्ट केली जातात. याकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. कळवण तालुक्यातील बहुतांश रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची झाली आहेत, त्यामुळे सर्वच रस्त्यांना खड्डे पडली आहेत. अबोणा ते कणाशी मोठमोठी खड्डे पडली आहेत. निकृष्ट दर्जाची कामं लपवण्यासाठी पावसाळ्याचं कारण पुढं केलं जात आहे.